नमस्कार. श्लोक क्रमांक अठ्ठेचाळीस. सदा देवकाशी जि झिजे देह ज्याचा, सदा रामनामे वदे नित्यवाचा, स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. देवकाजी म्हणजे देवाच्या कामासाठी आणि स्वधर्म म्हणजे आपलं कर्तव्य कर्म किंवा आपला कर्तव्य धर्म. हा श्लोक वाचल्यानंतर ना मला गोंदवलेकर महाराजांच्या एका वचनांची आठवण झाली. ते नेहमी सांगतात की तुमचा प्रपंच जो आहे ना तो तुम्ही रामाचा प्रपंच समजून करा. म्हणजे मी हे जे काही दुसऱ्यांशी वागतोय ते रामाला आवडेल का? मी दुसऱ्यांविषयी साधा विचारही जो करतोय तसं विचार करणं रामाला आवडेल का? हे भान ठेवून तुम्ही जगा. माझा नाहीच हा प्रपंच, रामाचा आहे. म्हणजे काय, तर जे जे काही या आयुष्यामध्ये जगताना माझ्यासमोर येतोय, जे जे अनुभव येत आहेत ती रामाची इच्छा आहे असं समजून तुम्ही वागा, असं गोंदवलेकर महाराज नेहमी सांगतात. मग वरवर बघता आपल्याला असं वाटतं किती सोपं आहे हे, जे काय आपण आहे ना ते रामावर सोपवलं ना की मोकळं, अगदी सोपं आहे असं जगणं आणि असं हे करणं. पण तसं सोपं नसतं, कारण जेव्हा काही गोष्टी मनासारख्या होतात तेव्हा हरकत नाही, पण अचानक काही बदल झाला तर, अचानक काही हिसकावून घेतलं झालं, अचानक काही संकट आलं तर ती रामाची इच्छा म्हणून स्वीकारणं हे आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांना खूप कठीण जातं. बरं, गोंदवलेकर महाराज सांगतात म्हणून आपण त्याच्यावर विश्वास ठेवून जरी वागायचं ठरवलं तरी प्रत्यक्ष वागताना मात्र तिरडा टिरपीट उडते, मनावर ताण येतो, मन बेचैन होतं आणि त्यामुळे जे काही कर्तव्य कर्म आपण करणार आहोत ते कर्तव्य कर्म सुद्धा उत्तम प्रकारे घडत नाही. असं कसं राम करतो माझ्या बाबतीत, असा पहिला प्रश्न नकळतपणे माझ्या मनात उभा राहतो. आणि ह्या सगळ्या गोष्टींविषयी सविस्तरपणे ह्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. सदा देवकाजी झिजे देह ज्याचा.
देवाच्या कार्याकरता ज्याचा देह सदैव झिजतो. आता देवाचं कार्य म्हणजे काय, तर जे काम आपल्याला दिलेलं आहे, जन्माला आल्यानंतर जे आपलं कर्तव्य कर्म आहे, ज्या आपल्या जबाबदाऱ्या आहेत, त्या जबाबदाऱ्या पार पाडताना किंवा त्या कर्तव्य कर्म करत असताना इतरांकरता करण्याची जेव्हा आपल्याला संधी मिळते, इतरांना मदत करण्याची संधी मिळते, ते जे जे काही कार्य आहे ते कार्य करताना आपण हातचं राखून करतोय का? आपला देह जर झिजवायचा असेल तर कुठलीही गोष्ट हातचं राखून करणं शक्य नाही. दुसऱ्यांकरता करायची वेळ आल्यानंतर आपण जर माझ्या देहाला कष्ट पडू नये, माझा पैसा खर्च होऊ नये, मला त्रास होऊ नये ह्याचा विचार केला तर ते हातचं राखून करणं झालं. पण Ramdas Swami काय सांगतायत की सदा देव काजी झिजे देह ज्याचा, असा जो आहे की ज्याचा देह झिजतोय सदैव, कर्तव्य कर्म करताना झिजतोय, इतरांकरता करताना झिजतोय. झिजतोय म्हणजे जेव्हा आपल्या स्वतःचा विचार न करता आउट ऑफ the way जाऊन, आपण म्हणतो ना आउट ऑफ the way जाऊन एखाद्याकरता करणं, तसं जो कोण करत असेल तो. बरं, हे सगळं करताना सुद्धा सदा रामनामे वदे नित्य वाचा, म्हणजे हे सगळं तो करतोय म्हणून मी करतोय अशी त्याची भावना नाहीये. आणि हे त्याला भान का आहे? कारण त्याच्या तोंडामध्ये सतत नामस्मरण आहे, रामाचं नाव आहे आणि सदैव तो वाचेने फक्त रामनाम घेतोय. तर अशी जी कोण व्यक्ती आहे ती स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, म्हणजे जी स्वतःची प्रापंचिक कर्म जी आहेत ती केवळ सदैव रामाच्या इच्छेला अनुसरूनच करतो. त्याला काय आवडेल, त्याला असं मी विचार केलेला आवडेल का, अशी लोकांना नावं ठेवलेली आवडतील का, असा स्वार्थ मी पाहिलेला त्याला आवडेल का, हा विचार करून म्हणजे जागरूकतेने किंवा जाणीवपूर्वक जो जे कर्म करतोय किंवा आयुष्य जगतोय, जो विचार करताना अतिशय सावध आहे, आलेला अनुभव, आलेला प्रसंग, आलेलं संकट ही रामाची इच्छा म्हणून तो झेलतोय. तोंडाने रामनाम चाललंय, देह कर्तव्य कर्म करतोय आणि अशा परिस्थितीमध्ये जो आपलं जीवन व्यतीत करतोय तो कोण आहे? तर जनी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. तो सर्वां सर्वोत्तमाचा दास जो जगामध्ये अतिशय धन्य पावलेला आहे, कारण त्याची अशी स्वतःची इच्छा उरलेली नाही. तो कायम आपली इच्छा, आपले विचार, आपली मतं, आपली विचार करायची पद्धत, आपली वृत्ती ही रामाला आवडेल का अशा दृष्टिकोनातून बघतोय. आपली कर्तव्य कर्म पार पडताना चुकत नाहीये, कुठेही स्वार्थ नाहीये, कोणाकरताही झिजायला जो कायम तयार आहे असा व्यक्ती हा सर्वोत्तमाचा दास, हा लोकांमध्ये नक्कीच धन्य पावणार आहे. धन्यवाद.